बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यासंदर्भातील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रविवारी पंढरपूर दौऱ्यावरती असणार आहेत. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीसह पाहणी देखील दौरा करणार आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सकाळी 10 वाजता बारामती विमानतळावरती त्यांचं आगमन होईल आणि इथून शासकीय गाडीनं पंढरपूरकडे ते मार्गस्थ होतील. दुपारी 3 वाजता पंढरपूर येथून बारामती विमानतळाकडे ते मार्गस्थ होणार आहेत.
याआधी मुख्यमंत्र्यांनी आषाढीपूर्वी पंढरपूरला भेट दिली होती आणि आषाढी यात्रा नियोजनाचा आढावा घेतला होता. मुख्यमंत्री पंढरपूरला भेट देत असल्यामुळे भाविकांमध्ये आनंदी आनंदी वातावरण आहे. मुख्यमंत्र्यांचं आषाढीपूर्वी पंढरपूरला येण्याने प्रशासनात पारदर्शकता येते, प्रशासन सतर्क राहतं आणि भाविक भक्तातून समाधान व्यक्त होतं. एवढंच नव्हे तर आत्तापर्यंत जेवढे मुख्यमंत्री आले ते शासकीय महापूजेलाच आले. मात्र एकनाथजी शिंदे हे पहिले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत ज्यांनी आषाढीपूर्वी पंढरपूरला भेट देऊन आषाढी यात्रा नियोजनाचा आढावा घेतला. किंबहुना परंपरा त्यांनी सुरू केली आणि त्यामुळे भाविक भक्तातून समाधान व्यक्त होत आहे. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.